जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर -घुगे यांनी केली निलंग्याच्या पुरातन श्रीराम मंदिराची पाहणी. लातूर जिल्ह्याच्या धडाडीच्या जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर -घुगे यांनी निलंगा येथील तीनशे वर्षांहून अधिक जुने श्रीराम मंदिरास भेट देऊन श्रीरामाचे दर्शन घेतले आहे आणि या मंदिर परिसराच्या पुनर्बांधणीची पाहणी केली. त्या प्रशासनाकडून निलंगा नगर परिषद निवडणुकासंदर्भात केल्या जात असलेल्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी निलंगा दौऱ्यावर होत्या. निलंगा शहराचे ग्रामदैवत नीलकंठेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी नीलकंठेश्वर मंदिराची व शिल्पकलेची माहिती घेतली व तेथील जीर्णोद्धार कार्याचा आढावा घेतला. यावेळी स्वतःला ज्ञात असलेली माहिती विशद केली. यावरून त्यांचा पुरातन शिल्पाचा अभ्यास असल्याचं दिसून आलंय. त्यांनी नजीकच असलेल्या आनंद स्वामी मठासही भेट देऊन श्रीरामाचे दर्शन घेतले. यावेळी मठपती सुधीर सुधीर रामदासी यांनी त्यांचे स्वागत करून त्यांना मठातर्फे प्रकाशित समर्थ रामदास स्वामींचे श्री मनाचे श्लोक पुस्तक भेट दिले. जिल्हाधिकारी महोदयांनी सध्या हाती घेतलेल्या श्रीराम मंदिराच्या पुनर्निर्माण कार्याची माहिती घेतली. सदरील पुरातन मंदिर समर्थ स्थापित असून समर्थ शिष्य आनंद स्वामींनी सज्जनगड संस्थान व संप्रदाय धर्तीवर बांधले होते. पुढे रामदासी परंपरेतील महंतांनी व मठपतींनी मूळ ढाचा संरक्षित राखून वेळोवेळी जीर्णोद्धार केला, अशी माहिती मठपतींनी त्यांना दिली. नजीकच असलेल्या शेतामध्ये आनंद स्वामींची संजीवन समाधी आहे. राम मंदिर व समाधी मंदिर येथे नियमित पूजा, नैवेद्य, आरती, उपासना केली जाते. तसेच वर्षातून तीन उत्सव साजरे केले जातात. हे ऐकून श्रीमती वर्षा ठाकूर -घुगे मॅडम यांनी समाधान व्यक्त केले व पुनर्निर्माण कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत उपजिल्हाधिकारी शरद झाडके व तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनीही निलंगा राम मंदिरमध्ये श्रीरामाचं दर्शन घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.